नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती स- संदर्भात एक नवीन update आपल्या हाती लागलेला आहे. बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला होता की सर अकरा तारखेला कोर्टाची सुनावणी होती, तर नेमकं त्या दिवशी काय झालं, तर त्या संदर्भात ही update आहे की अकरा तारखेला याच विषयाशी संदर्भित पी आय एल जनहित याचिका औरंगाबाद खंडपीठात टाकली गेली होती व ती अकरा एप्रिल दोन हजार अठरा रोजी म्हणजे अकरा तारखेला काय झालेलं आहे, जी औरंगाबाद खंडपीठामधली याचिका होती ती हायकोर्टामध्ये ट्रान्सफर करण्यात आलेली असून त्यांना म्हणजे जे औरंगाबाद खंडपीठामध्ये ज्यांनी याचिका टाकली होती त्यांना हायकोर्टामध्ये आपलं मत मांडायला चौदा एप्रिल ही तारीख दिलेली आहे आणि त्यानंतर हायकोर्ट आपली पुढील सुनावणी अठरा एप्रिल पुढील सुनावणी करणार आहे, ते अठरा एप्रिल दोन हजार अठरा रोजी करणार आहे. आणि अठरा एप्रिल म्हणजे एटीन एप्रिल दोन हजार अठराला अंतिम निकाल लागेल असं सांगता येणार नाही, कारण अशा बऱ्याच केसेस विविध खंडपीठामध्ये टाकल्या गेलेल्या आहेत आणि त्या सर्व केसेस आता हायकोर्टामध्ये ट्रान्सफर होत आहेत. त्यामुळे असं आपल्याला सांगता येत नाही की अठरा एप्रिललाच अंतिम निकाल लागेल, पण पुढील जी सुनावणी आहे, पुढील ज्या गोष्टी व्हायच्या आहेत त्या आपल्याला आता अठरा एप्रिललाच क-, कळेल की पुढची प्रोसिजर काय होणार आहे, या परीक्षेवरचा स्टे कधी निघणार आहे, त्याचप्रमाणे ह्या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे चेंजेस होणार आहेत, त्यासाठी आपल्याला आता वाट पाहायची आहे ती अठरा एप्रिलची आणि कदाचित आणखी पुढे तारीख पण वाढू शकते, पण आपल्याला माहीत आहे की परीक्षा कॅन्सल होणार नाही, त्यामुळे आपण अभ्यास करायला काही हरकत नाही. आपला जो अभ्यास सध्या चालू आहे तो अभ्यास अशाच प्रकारे आपण चालूच ठेवला पाहिजे, ह्याच परीक्षेसाठी नाही तर इतर परीक्षासुद्धा आता आपल्याला माहीत आहे भविष्यात खूप साऱ्या स्पर्धा परीक्षांची ॲड येणार आहे, त्या परीक्षेसाठी सुद्धा या अभ्यासाचा आपल्याला फायदा होणार आहे. त्यामुळे आपण आपल्या अभ्यासामध्ये कोणताही खंड न पडू देता अशाच प्रकारे अभ्यास चालू दिला पाहिजे. आणि अठरा तारखेला जे काही update येणार आहे ते मी update आपल्या चॅनलवरती आपल्या सर्वांना update करणारच आहे. त्यासाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि आपली प्रश्न, आपली मतं, आपल्या शंका प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. बाय.